जम्मू काश्मीरच्या पहलगाम पासून 5 किलोमीटरवर असलेल्या बैसरन येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 जणांसह 26 पर्यटकांचा मृत्यू झालाय. पहलगाम जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातलं गाव, एक लोकप्रिय पर्यटन स्थळ. दरवर्षी येथे देशभरातून आणि परदेशातूनही मोठ्या संख्येने पर्यटक येतात. अधिकृत आकडेवारीनुसार 2024 मध्ये 35 लाख पर्यटकांनी काश्मीरला भेट दिली आणि मोठ्या संख्येने लोक पहलगामला सुद्धा आले होते. यातले बहुतांश जण मार्च ते जून या कालावधीत काश्मीरला भेट देतात, कारण या कालावधीत पहलगामचं सौंदर्य पाहण्याची संधी मिळते. पर्यटनासाठी लक्ष वेधून घेणाऱ्या ठिकाणाने 22 एप्रिलला मात्र रक्तरंजित आठवणी दिल्या. त्यानंतर भारताने पाकिस्तान विरोधात थेट पाऊल उचललंय. नेमकं भारतातून कोणता निर्णय घेण्यात आलाय तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. याशिवाय तुम्ही अजूनही टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा आणि राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पहलगामवरील हल्ल्यानंतर भारतात आक्रोश आहे. पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून त्यांची हत्या करण्यात आली. पहलगाम हल्ल्याबद्दल धक्कादायक खुलासे होताना आता दिसून येत आहेत. हेच नाही तर बायका आणि लहान मुलांसमोर पुरुषांची हत्या करण्यात आली. हल्ल्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या पर्यटकांकडून मोठे खुलासे केले जात असून अनेक महिलांनी त्यावेळी चक्क कपाळावर लावलेल्या टिकल्या सुद्धा काढून फेकल्या होत्या. या हल्ल्याची माहिती मिळताच अमित शहा हे काश्मीरकडे रवाना झाले होते आणि त्यांनी जखमींची भेट देखील घेतली होती. आता भारताकडून पुन्हा एअर स्ट्राईक केली जाऊ शकते असं पाकिस्तानला वाटतंय. पहलगाममध्ये पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि हे दहशतवादी पाकिस्तानमधून आल्याचं आता स्पष्ट झालंय. दिल्लीमध्ये याबाबत एक महत्त्वपूर्ण बैठक झाली होती आणि पाकिस्तान विरोधात या बैठकीत कडक पावले उचलली गेली आहेत. पाकिस्ताननी भारताच्या आरोपानंतर म्हटलंय की आमचे या हल्ल्याशी काही देणे घेणे नाही, मात्र 3 दहशतवादी पाकिस्तानमधून आल्याचं स्पष्ट झालंय. आता भारताकडून पाकिस्तान विरोधात ठोस भूमिका घेतली जात आहे. सिंधू पाणी करार स्थगित करून अटारी चेकपोस्ट बंद करण्यापर्यंत भारत थांबला नाहीये, तर अजून एक मोठा निर्णय पाकिस्तान विरुद्ध घेण्यात आलाय. भारताने पाकिस्तान सरकारच्या अधिकृत एक्स म्हणजेच पूर्वीचा ट्विटर खात्याचा देशात प्रवेश अवरोधित केलाय. म्हणजेच पाकिस्तान सरकारचे एक्स हँडल आता भारतात दिसणार नाहीये. अकाउंटच्या कोणत्याही पोस्ट आता भारतात दिसणार नाहीयेत. एक्स हँडल व्यतिरिक्त पाकिस्तान सरकारची अधिकृत वेबसाईट देखील भारतात ब्लॉक करण्यात आली आहे.
https://pakistan.government.pk ही वेबसाईट आता भारतात दिसणार नाहीये. 1960चा सिंधू नदीच्या पाणी वाटपाचा करार तात्काळ प्रभावाने स्थगित करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलाय. जोपर्यंत पाकिस्तान सीमेपलीकडच्या दहशतवादाला पाठिंबा देणं थांबवत नाही तोपर्यंत ही स्थगिती लागू राहणार आहे. अटारी बॉर्डर तात्काळ प्रभावाने बंद करण्यात येईल. ज्या नागरिकांनी वैध कागदपत्रांच्या आधारे सीमा ओलांडली आहे त्या पाकिस्तानी नागरिकांना 1 मे 2025 पर्यंत या मार्गाने भारत सोडण्याचे आदेश देण्यात आले. पाकिस्तानी नागरिकांना सार्क व्हिसा सूट योजना म्हणजे SVES या योजनेखाली भारतात प्रवास करण्याची परवानगी दिली जाणार नाहीये. याआधी पाकिस्तानी नागरिकांना जारी केलेले कोणतेही व्हिसा रद्द मानले जाणार आहेत. सध्या सार्क व्हिसा योजनेअंतर्गत भारतात असलेल्या कोणत्याही पाकिस्तानी नागरिकाला भारत सोडण्यासाठी 48 तासांची मुदत देण्यात आली आहे. नवी दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तालयातून संरक्षण, लष्करी, नौदल आणि हवाई सल्लागारांना पर्सोना नॉन ग्रॅटा घोषित करण्यात आलंय. त्यांना भारत सोडण्यासाठी एक आठवड्याची मुदत देण्यात आलेली आहे. इस्लामाबादमधील भारतीय उच्चायुक्तालयातून भारताच्या संरक्षण, नौदल, हवाई सल्लागारांना परत बोलवण्यात आलेलं आहे. संबंधित उच्चायोगांमधील ही पदे रद्द मानली जातात. दोन्ही उच्चायोगांमधून सेवा सल्लागारांचे 5 सहाय्यक कर्मचारी देखील काढून घेतले जातील. 1 मे 2025 पर्यंत आणखी कपात करून उच्चायुक्तालयात काम करणाऱ्यांची संख्या 55 वरून 30 पर्यंत कमी केली जाणार आहे, असे निर्णय कॅबिनेट सुरक्षा समितीकडून घेण्यात आले आहेत. भारताने आता पाकिस्तानच्या विरोधात कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. सरकार पाकिस्तानवर अजून काय कारवाई करते याकडेच आता सर्वांच्या नजरा लागल्यात. आता पाकिस्तान विरोधात भारताने काही ठोस पावलं उचलली आहेत, याबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.